आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुणे येथील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दहा लाख रुपये अनामत रक्कम जमा केली नाही म्हणून गर्भवती महिला ईश्वरी भिसे या महिलेचा बळी गेला ही घटना लाजवणारी आहे. याचा जाहीर निषेध आज बहुजन विकास अभियानाच्या वतीने करून राज्यांमध्ये पुन्हा अशा महिलांचा बळी जाऊ नये यासाठी चारशे तीस धर्मादाय रुग्णालय सीएम कार्यालयाशी जोडण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या प्रकरणात जे दोषी डॉक्टर आहेत त्यांच्यावर सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, कारण एका निष्पाप महिलेचा बळी त्यांच्या हातून गेला आहे. लोक डॉक्टरला देव समजतात, देवाच्या हातून झालेली ही एक पैशासमोरची हत्या आहे. म्हणून जनसामान्याला अशा समस्यांना तोंड देता यावे म्हणून यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून सर्वसामान्य रुग्णांना यापुढे न्याय कसा मिळेल हे पाहावे. आम्ही डॉक्टरांवर अत्याचार झाला तर आंदोलन करतो व डॉक्टरकडून निष्पाप नागरिकांना जर अत्याचार होत असेल तर त्याच्यावरचा देखील आंदोलन करतो, असे अभियान प्रमुख म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिक पवार, राजेश्वर भाटे, सामाजिक कार्यकर्ते हबीब पठाण, एस एल बी संघटनेचे प्रमुख रामभाऊ शिंदे, बालाजी कारामुंगे, शिवाजीराव शिंदे, भीमराव आळसपुरे, रवी डोंगरे, संजय डोंगापुरे, अमोल सूर्यवंशी, रवी पुडाले, प्रकाश कांबळे, अक्षय सावंत, गोरख वाघमारे, यावर खान, स्वप्नील गोखले, गंगाधर शेवाळे, बालाजी पाटील व महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रुग्णाला बळी घेणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, डॉक्टरचा हरामखोरपणा थांबलाच पाहिजे, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या. पुणे येथील महिलावर बळी घेणाऱ्या हरामखोर कारवाई. आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने, आमचे रामभाऊ शिंदे असतील त्यांच्या संघटनेच्या वतीने, हबीब पठाण, आमचे राजेश्वर भाटे, मानसिंग पवार, आम्ही सर्वजण आमच्या सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने पुण्यामध्ये जी घटना झाली, गर्भवती महिलेचा जो बळी घेण्यात आला दीनानाथ रुग्णालयामध्ये, त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करावा म्हणून आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. आमची मागणी आहे, पुणे या ठिकाणी दहा लाख रुपये नाहीत म्हणून अनामत रक्कम भरली नाही म्हणून ईश्वरी भिसे नावाच्या महिलेचा बळी या डॉक्टरनी घेतलाय. आणि अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडू नये. सर्वसामान्य लोकांकडे पैसे नाही त्यांना तर दवाखान्यात ॲडमिट करण्यात यावं. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास चारशे तीस धर्मादाय रुग्णालय आहेत, मात्र धर्मादाय रुग्णालयामध्ये गोरगरिबाच्या ठिकाणी पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, गोरगरिबाला दवाखान्यात ॲडमिट केलं जात नाही. म्हणून शासनाने सीएम कार्यालयाशी दवाखाने जोडण्यात यावी, सर्व दवाखाने चारशे तीस ते चारशे तीस दवाखाने सीएम कार्यालय जोडण्यात यावी, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. कारण सर्वसामान्य लोकांना पैसा नाही आज, पाच पाच लाख रुपये कुठे घालणार लोक, कुठे घालणार आहेत? आणि हे रुग्णालय लोकांची आज सर्वसामान्य लोकांची पिळवणूक करतायत. म्हणून अशा डॉक्टरवर, दीनानाथ मंगेशकर डॉक्टरवर तात्काळ सर्वस्व मृत्यूवरचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. रुग्णालय खाटीखाने बनवून आहेत, रुग्णालयात कापायचे कापायचे केंद्र म्हणून आहेत, नागरिकांचा बळी घेणारे केंद्र म्हणून आहेत. ही बहुजन विकास अभियानाची रास्त मागणी आहे. आम्ही डॉक्टरांच्या बाजूने आज आंदोलन केलं आहे आणि डॉक्टरांच्या विरोधात देखील आम्ही आंदोलन करत आहोत. हे दाखवण्यासाठी बहुजन विकास अभियानाचं आंदोलन आहे. सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही, पैसे घेतलेले दवाखान्यात रुग्णाला प्रवेश मिळत नाही. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आदरणीय देवेंद्र फडणवीस विनंती आहे की महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांना सर्वसामान्य लोकांना किमान पाच लाखापर्यंत त्यांना ही सुविधा मिळाली पाहिजे, त्यांना सर्व काही मिळालं पाहिजे. कोणतीही आट, पैसे भरण्याची आट ही रद्द करण्यात यावी. ही रास्त माझी भूमिका पाहिजे. जोपर्यंत हे न्याय मिळणार नाही, सर्वसामान्य न्याय मिळणार नाही, ईश्वरी सारखे माणसं बळी जाणार नाहीत, तोपर्यंत बहुजन विकास अभियानाचं सातत्यानं आंदोलन महाराष्ट्रामध्ये चालू राहणार आहे. सांगू इच्छितो. जय हिंद.